नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आठ वर्षाची थकबाकी, शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एवढ्याच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. दिनांक सत्तावीस मे रोजी राज्याचे मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत निवृत्त आणि स्वेच्छानिवृत्त कर्मचाऱ्यांना वेतन थकबाकी मंजूर करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी मंजूर. सदर मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार राज्य हातमाग महामंडळ नागपूर महाराष्ट्र राज्यमधून निवृत्त एकशे पंच्याण्णव कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी मंजूर करण्यात आलेली आहे. या संदर्भात माहे जुलै चोवीसमध्ये झालेल्या बैठकीत सदर कर्मचाऱ्यांना थकबाकी देण्याची मागणी करण्यात आलेली होती, परंतु महामंडळाची आर्थिक स्थिती कमकुवत असल्याने याबाबत अनुदान उपलब्ध करून देण्यात आलेले नव्हते. परंतु सदर मंत्रिमंडळ बैठकीत सदर निवृत्त आणि स्वेच्छानिवृत्त कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी देण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. या निर्णयानंतर निवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक एक सहा ते दिनांक पंचवीस अकरा चौदा या काळातील सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी तब्बल अकरा कोटी नव्वद लाख एकोणसत्तर हजार चारशे त्रेसष्ट रुपये इतकी रक्कम वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.